शिरूर तालुक्यामध्ये शिक्रापूर येथील राऊतवाडी मधील श्री संत सावतामाळी प्रासादिक भजनी मंडळ राऊतवाडी विश्वस्त मंडळाच्या वतीनं अखंड काकडा आरती महोत्सवाचं आयोजन केलं जातं. ही परंपरा तीन पिढ्यांनी अनेक वर्षांपासून जोपासली आहे. यामध्ये दिवाळीपासनं चालू होणारा काकडा आरती प्रबोधिनी एकादशीपर्यंत चालू असतो. यामध्ये राऊतवाडी येथील महिला पुरुष वारकरी हे भक्तिरसामध्ये तल्लीन होऊन जातात. यामध्ये प्रामुख्यानं सगळे वारकरी वाट पाहत असतात ती आध्यात्मिक सहलीची. यामध्ये विविध तीर्थक्षेत्राला भेट देत देवदर्शनासाठी आध्यात्मिक सहलींचं आयोजन श्री संत सावतामाळी प्रासादिक भजनी मंडळ राऊतवाडी विश्वस्त यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत असतं. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील श्री संत सावतामाळी प्रासादिक भजनी मंडळ राऊतवाडी यांच्या वतीनं अष्टविनायक दर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये राऊतवाडी येथील पन्नासहून अधिक महिला पुरुष वारकरी यांनी सहभाग घेत अष्टविनायकांचं देवदर्शन घेतलं आहे. श्री संत सावतामाळी प्रासादिक भजनी मंडळ राऊतवाडी यांच्या माध्यमामधून अनेक प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात येत असतात. यामध्ये प्रामुख्यानं भजन स्पर्धा आयोजित केली जाते. यामध्ये आध्यात्मिक सहलीमध्ये ज्येष्ठ नागरिकांसह महिला वारकरी यांची संख्याही मोठ्या प्रमाणात होती. दरवर्षीप्रमाणे श्री संत सावतामाळी प्रासादिक भजनी मंडळ राऊतवाडी विश्वस्त मंडळानं अष्टविनायक दर्शन आध्यात्मिक सहल भजन गायन गवळण अभंग आणि भारुडाच्या सादरीकरण करत एक आध्यात्मिक वारसा जपत अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं वारकरी सांप्रदायिकता संस्कृती वसा आणि वारसा जपत संपन्न केली आहे.
शिक्रापूर राऊतवाडी.
ही ट्रिपबद्दल तुम्हाला काय सांगायचे, काय नेमकी कशी आहे?
ही ट्रिप खूपच मनोरंजक आहे आणि आमचे सगळे म्हणजे माझ्या सासरचे लोक आहेत आणि खूप मिळून मिसळून राहतात, फ्रेंड्स फ्रेंडली राहतात सगळे.
साधारण किती वर्षापासून तुम्ही येत आहेत?
आता चार पाच वर्ष झालेत ह्या ट्रिपला.
चार वर्षापूर्वीची ट्रिप आणि आता दोन हजार चोवीसची ट्रिप म्हणजे काय साधारण तुम्हाला काय वाटतं?
सुरुवातीला सुरुवातीला कसं थोडेसे गैरसोयी होत होत्या आणि लॉजिंगची वगैरे थोडीशी माहिती नव्हती आणि नंतर नंतर काय झालं, सगळे ऑनलाईन वगैरे सगळे कॉन्टॅक्ट व्हायला लागले, त्यामुळं मग आम्हाला सगळ्या सोयी मिळायला लागल्यात.
ह्या मंडळाला तुम्ही कशा पद्धतीने कौ धन्यवाद द्याल?
अं, की आमचे सगळे माझे दीर भरत भाऊ, नामदेव भाऊ, हे बाकीचे बा माझे भजनकरी मा- सा- सहकारी सगळे मा- खूप अं, हे सहकार्य करतात आणि अरेंजमेंट खूप छान आहे. आणि त्यांना मी धन्यवाद देते की त्यांनी दरवर्षी अशीच ट्रिप काढावी आणि आम्हाला वेगवेगळे ठिकाणे दाखवावीत. आणि आम्ही सगळे शक्यतो जोडपे जोडपे आहेत, म्हणजे कौटुंबिक सहल होती. आणि माझे सगळे राऊतवाडीकर माझे खूप खूप म्हणजे खूप चांगले लोक आहेत. तर अं, त्यांना आहे ना अं, गणपती चरणी खूप खूप आशीर्वाद द्यावेत असं मला वाटतं.
नमस्कार, मी नामदेव रामचंद्र राऊत, सावतामाळी भजनी मंडळ यांचा स सदस्य आहे. आणि ही आत्ता जी सहल आहे ही काकड आरती महिनाभर झाल्यानंतर दोन दिवसात लगेच दुसऱ्या दिवशी काकड आरती संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी काढली जाते. आम्ही ही सहल पाच वर्षापासून काढली जातो. पहिल्या वर्षी आमची थोडी गैरसोय झाली माहीत नसल्यामुळं. ऑनलाईन आता सुविधा प्राप्त झाल्यामुळं सगळं सोय आता सगळं सुविधा व्यवस्थित आहे सगळ्यांच्या.
प्रथम ट्रिप तुम्ही कुठं काढली होती?
प्रथम ट्रिप आम्ही नाशिक, त्र्यंबकेश्वर, वणी, शिर्डी अशी काढली. दुसरी ट्रिप आम्ही अ, प- पंढरपूर, तुळजापूर, गाणगापूर अशी काढली. चौथी ट्रिप आम्ही अ, शेगाव, अ, माहूरगड, अ, व परळी वैजनाथ, औंढा नागनाथ, भगवानगड, मढी, आ- आंबेजोगाई अशी ती ट्रिप काढली.
आणि ही चालू ट्रिप चालू ट्रिप
आता चालू ट्रिप अष्टविनायक ही सगळ्यांच्या बसून मिळून सर्वजण एकत्र बसून ठरवली जाते आपल्याला कुठं निघायचे.
साधारण किती लोक आहेत तुमच्यात?
आता साधारण आमच्याकडे पन्नास लोकांची ट्रिप आहे.
त्यांना काय सुविधा पुरवता तुम्ही?
त्यांना सर्व सुविधा आता व्यवस्थित सगळ्या सुविधा आहेत, जेवणाची, नाश्त्याची आणि आंघोळ राहण्याची एकदम एक नंबर उत्तम सोय आहे आता.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
एक नंबर प्रतिसाद. पुढल्या वर्षी दोन नाही तीन गाड्या होऊ शकतात.
नाना राऊत, राऊतवाडी राऊतवाडीमध्ये राहतो आणि हे आमच्या हे सावतामाळी मंडळाचं, सावतामाळी भजनी मंडळाचं एक अ, काकड आरती संपल्यानंतर हे आमचे भरत शेठ मेत्रे आणि नामदेव भाऊ आणि बाकीचे सहकारी आयोजन करतात आणि त्या आयोजनामुळं आयोजनामुळं सगळ्यांना एक आनंद घेता येतो की प्रत्येक वर्षी त्या वेगवेगळ्या ठिकाणी जाणं, अजून त्यांच्याबरोबर सगळीकडं म्हणजे सगळी सोयी सुविधा उपलब्ध आणि थोडक्या खर्चामध्ये. इतर ट्रॅव्हल्सवाले समजा पाच हजार लागत असेल तर आपले निम्म्या खर्चामध्ये सहभागी होते आणि सगळेजण पूर्ण आनंद घेतात. मग बाद मग बसमध्ये भजन असो, बसमध्ये बाकी अजून सगळं सोयीपार माईक सहित केलेली आहे. प्रत्येकजण अभंगानं कुठं काय सर्व आनंद घेऊन हे राऊतवाडीचं एक वैशिष्ट्य आहे की सर्व.
साधारण ही ट्रिप जी आहे मग पारमार्थिक ट्रिप म्हणावं लागेल का?
हो, अगदी अगदी अगदी.
आणि कशा पद्धतीने लोक एन्जॉय करतायत?
एकदम मस्त आनंद घेतात.
इथल्या सुविधा तुम्हाला आवडल्यात, मग यापुढे त्यांनी ट्रिप काढायला तर तुम्ही येणार?
हो, धार्मिक. अगदी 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 मी येणारच.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.